कोर्टाच्या आवारात पोलिसांची गाडी खरकन उभी राहिली. लेडी पोलिसांनी आतल्या स्त्रीला उतरवून घेतले. तीस पस्तीस वर्षाची युवती होती ती. नीटनेटकी नीटच नव्हे तर सुंदरच होती. बांधेसूद होती, पण एक भडक शिफॉन नेसून, डोळ्यात सुरमा, लालभडक लाली लावलेली, कापून कुरळे केलेले साधनाकट केस, ह्या साऱ्यामुळे तिचा पेशा लगेचच लक्षात येत होता. आवारात खूप गर्दी होती. विशेषतः कॉलेजात जाणाऱ्या मुलामुलींची. त्यांच्यापैकी एका मुलाला, अवघ्या वीस वर्षाच्या राजन मेहराला हॉस्टेलच्या गॅलरीतून खाली ढकलून पाडून त्याचा खून केल्याच्या आरोपावरून त्या बाईला अटक झाली होती. तिनं खाली उतरताच मुलांनी एकच गल्ला केला, मुन्नीबाई मुर्दाबाद, सजा दो, फाशी दो इस औरत को. आणि दोन चार दगड भिरभिरत तिच्या अंगावर आले. पोलिसांनी दंडुके घेऊन अंगावर येताच गर्दी जरा मागे हटली. मुन्नीला लेडी कॉन्स्टेबलने जवळजवळ ओढतच कोर्टातच नेले. त्या मुलांच्याकडे पाहत मुन्नीबाई जाता जाता तिरस्काराने थुंकली. ए, इथं थुंकायचं नाही. दंडुका हातावर मारत पोलिसांनी हटकलं. आणि माझ्यावर दगड फेकतायत हे साले, ते चालतं तुम्हाला? ए चल चुपचाप बसायचं, पोलीस गुरगुरला. अरे जा, कर नाही त्याला डर कसली, मुन्नी म्हणाली खरं, पण तिच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट आले होते. कोर्टाच्या व्हरांड्यात तिला घेऊन येता येताच एक लाल दिव्याची मोठी गाडी बाहेर उभी राहिली आणि एक रुबाबदार गृहस्थ त्यातून उतरले. पोलिसांनी मुन्नीला बाजूला ओढले. ए चल हो बाजूला, जज साहेब आलेत. जज साहेब खाड खाड बूट वाजवत सरळ निघून गेले. मागून फायली घेऊन त्यांचा चपराशी व एक ऑर्डरची चळवळ जवळजवळ पडतच त्याच्या मागून गेले. मुन्नी भिंतीला चिकटून पोलिसांच्या कुंडीत उभी होती. तिनं चमकून जजसाहेबांकडे पाहिलं आणि कुत्सित हसली. एवढ्यात एक माणूस उंच पण तेलकट चेहऱ्याचा, पानाचा तोबरा तोंडात भरलेला गर्दीतून आला आणि मुन्नीच्या जवळ येऊन तिच्या हातात नोट देत म्हणाला, ये रख ले मुन्नी, घबरा मत. अगं वकील मिळतो का बघतो. त्याला मागं ढकलत पोलीस म्हणाले, अरे बाजूला हो, इथं बोलायचं नाही. पोलिसाला सलाम करीत तो म्हणाला, साब दो मिनिट. ते काही नाही, परमिशन घेऊन मग भेटायचं, चल निघ. पोलिसांनी त्याला ढकलून दिले.
जाने दो लल्लन, आज त्यांचा जोर आहे, नाहीतर चहापाण्याला. ए गप्प बस, जास्ती बडबड नको, झिंज्या उपटीन नाहीतर. लेडी कॉन्स्टेबलने मुन्नीच्या हातावर सपकन छडी मारत म्हटले. हातात असलेल्या जखमेला छडी बसल्यामुळे मुन्नी कळवळली, आई गं. सारे पोलीस हसले. मघापासून रुबाब दाखवत होती साली, चल गुपचूप. मुन्नीनं बेधकारपणे मान उडवली आणि त्यांच्या बरोबर चालू लागली. कोर्टात मॅजिस्ट्रेटसमोर मुन्नीला हजर केले गेले. कोर्टात पण कॉलेजमधल्या मुलामुलींची खूप गर्दी होती. त्यातच दोन चार हिजडे, लल्लनच्या पेशातील एक दोन माणसं, मुन्नीच्या साथीदारींनी आणि बऱ्याच वर्तमानपत्रांचे बातमीदार व टीव्ही चॅनलचे फोटोग्राफर अशा साऱ्यांनी कोर्ट भरून गेले होते. सरकारी वकिलांनी कारवाई सुरू केली. पंधरा डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजता ब्लू लगून या हॉटेलच्या गॅलरीतून राजेंद्र मेहरा या तरुणाला मुन्नीबाई हिने ढकलून दिले व त्याचा खाली पडून मृत्यू झाला. मॅजिस्ट्रेट साहेबांनी मुन्नीने गुन्हा नाकारताच बाईला वकील देण्याची सोय करावी असं सांगून कोर्ट बरखास्त केले. आपल्या मलबार हिलवरील आलिशान बंगल्यात जज साहेब जगदीश जहागीरदार आज एकटेच होते. आई त्यांच्या लाडक्या लेकीला पिंकीला घेऊन त्यांच्या बहिणीकडे पूजेला गेली होती. जेवूनच येणार होती ती. दादूनं टेबलवर रात्रीचं जेवण लवकरच लावलं व जज साहेब जेवण आटपून त्यांच्या स्टडी रूमकडे आले. टेबलावर संध्याकाळची वर्तमानपत्रे लावून ठेवली होती. आपल्या खुर्चीत बसून त्या वर्तमानपत्रांवर नजर फिरवली व दचकून परत नीट निरखून फोटो पाहिले. मुन्नीबाईचा फोटो व तपशील साऱ्या वर्तमानपत्रात मुखपृष्ठावरच छापला होता. जज साहेबांना वाटलं की कुठंतरी ह्या बाईला पाहिलं आहे. काही अंधुकशी आठवण सकाळी त्या मुलीला कोर्टात पाहिल्यापासून मनात खुपत होती. जज साहेब उठून खिडकीपाशी आले. बाहेर रातराणीचा छान सुगंध येत होता आणि कुठून तरी गाण्याचे सूर त्यांच्या कानावर आले. ही वाट दूर जाते. आणि त्यांच्या डोळ्यासमोर परकर पोलक्यातील ओढणी लायलेली, झोक्यावर बसून उंच उंच झोके घेत, पायातले पैंजण छनछन वाजवीत गाणं म्हणणारी एक अवखळ मुलगी आली.
चटकन त्यांनी कपाटातून त्यांच्या आवडत्या गीतांजलीचे पुस्तक काढले. पुस्तकातून आपोआपच पान उलटून एक मोरपीस आणि एका भाबड्या मुलीचा सतरा अठरा वर्षांचा असेल छोटा फोटो पडला त्यांच्या पायावर. जजसाहेबांनी त्या दोन्ही वस्तू उचलून निरखून पाहिले. मोरपिसावरून हात हळुवारपणे फिरवीत त्यांच्या ओठातून शब्द बाहेर पडले, मयुरा. असेच गहिरे चमकते डोळे, तपकिरी रेशमी लांबसडक केस, निमगोरा रंग, तरतरीत नाक आणि हसरे ओठ, वेड लावणारे, भुरळ घालणारे लावण्य, लवचिक बांधेसूद, तारुण्याच्या उंबरठ्यावर उमललेलं एक रेशमी रानफूल, शिरीषाच्या सुगंधी नाजूक फुलासारखेच नाजूक, रेशमी आणि मखमली. नकळत ते पीस हळुवारपणे आपल्या गालावरून फिरवीत जगदीश जुन्या आठवणीत हरवून गेले. सावित्री आत्या म्हणजे माई. त्यांच्याकडे असलेल्या कमळाकाकीची मुलगी मयुरा. आबासाहेबांच्या थोरल्या भगिनी सावित्रीदेवी, रावबहादूर शंकरराव पंडित यांच्या पत्नी. पार मध्यप्रदेशाच्या जवळ त्यांची इस्टेट होती. रंगपूर येथे. त्यांचं मोठं नाव होतं. ते मोठे वकील होते. शिवाय खानदानी कुटुंब. विडीच्या पानाचं उत्पन्नच लाखाच्या घरात जात असेल. शिवाय शेतीवाडी, बागायत वगैरे. पण स्वतःला मूलबाळ नसल्यामुळे जगदीशवर खूप लोभ होता माईचा. लहानपणी सुट्टी सुरू झाली की माई स्वतः मुंबईला येऊन त्यांच्या लाडक्या जगनला घेऊन जायच्या स्वतःच्या गावी. त्यांचे पुतणे पण येत, पण सारे मिळून घरभर धुडगूस घालीत. रावसाहेब घरात येण्याची वेळ झाली की सारी मुले नदीच्या पल्याड असलेल्या शेतावर पळत. सोबत भलेमोठे बास्केट भरून नाश्ता घेऊन एखादा गडी घेऊन जायचा. काय मजा यायची तिथं. नंतर मात्र शाळा कॉलेजच्या अभ्यासामुळे इतक्या लांब जायला वेळ मिळाला नाही. पण इंग्लंडला इंटरनॅशनल लॉ शिकायला जायच्या आधी माईचा फोन आला की जाण्याआधी जरूर भेटायला ये म्हणून. रावसाहेब गेल्यापासून त्या मुंबईला आल्याच नव्हत्या. हल्ली त्यांची प्रकृती देखील बरी राहत नव्हती. आबासाहेबांनी मुद्दाम जगदीशला पाठवलं, येताना माईंना पण मुंबईला घेऊन ये. इथं एखाद्या चांगल्या मोठ्या डॉक्टरला नीट तपासून घेऊया. माईंना नक्की घेऊन येण्यासाठी बजावून त्यांनी जगदीशला मुंबईला पाठवलं.
नेहमीप्रमाणे स्टेशनवर माईंची भलीमोठी गाडी आली होती. घरी आल्यावर त्या खाली जिना उतरून आल्या. तेवढ्या श्रमानेसुद्धा त्यांना धाप लागली होती. प्रकृती खूपच खालावलेली दिसत होती. जगदीशला पाहताच त्यांचे डोळे भरून आले. पाया पडणाऱ्या जगदीशला जवळ घेऊन पाठीवरून हात फिरवीत, किती उंच झालास रे जगन, अगदी विनायकसारखाच दिसतोस. फक्त आईचा गोरा रंग घेऊन आला आहेस. चल आता, आलास तसा आराम कर, महिनाभर तरी राहा. माई, मला इंग्लंडला जायची तयारी करायची आहे. ॲडमिशन मिळाली तरी बाकीच्या कितीतरी फॉर्मॅलिटीज बाकी आहेत. तुम्हालाच मी मुंबईला घेऊन जाणार आहे. आबासाहेबांनी खास बजावलं आहे मला. चांगल्या डॉक्टरला कन्सल्ट करूया आपण. बरं, बघूया. आता तू आराम कर. इथं हिंडून फिरून घे. हुरडा खायला काही मिळणार नाही. उशीर झालाय. पण बाकीचा मेवा असेल. तू पावटे, कणसं, मजा कर. हे सारं तिथं इंग्लंडला नाही मिळणार बाबा तुला. एवढ्यात घागराचोळी घातलेली एक मुलगी पाण्याचे ग्लास घेऊन आली. मायू, अगं चहा आणि उपमा झालाय का विचार बरं आईला तुझ्या. ही आपले माधव कारभारी होते त्यांची मुलगी. कारभारी गेले तेव्हापासून मायलेकींना मी इथंच बोलावून घेतलं. मला पण सोबत. नाहीतर ही मायू माझ्याजवळ असायची लहानपणापासून. जगदीशच्या हातात पाण्याचा ग्लास देऊन ट्रे घेऊन पळतच मयुरा आत गेली. पायातले पैंजण छनछन वाजवीत. नाव मयुरा आहे म्हणून की काय, तशीच नाचत असते घरभर, माई हसत हसत म्हणाल्या. नाश्त्याच्या आणि जेवणाच्या वेळीसुद्धा सारखी धावपळ चालली होती मयुराची. तिची लांबसडक केसांची वेणी मागेपुढे हलवीत, आधीच मोठे असलेले डोळे नाचवीत, हे हवं का, ते हवं का असं विचारून भंडावून सोडलं तिनं. माई हसण्यावारी नेत होत्या, पण आतून कमळा काकी दटावत होत्या. अठरा वर्षाची घोडी झालीस, पण अक्कल मात्र पाच वर्षाच्या पोराची. नाचतेस कशाला मगापासून? आहेत ना बाकीची माणसं वाढायला. चल, ह्या पुऱ्या घे लाटायला. गोल लाट, सारख्या आणि पातळ लाट, म्हणजे फुगतील. एक काम धड नाही तुझं.
दोन मिनिटात गरम गरम पुऱ्या घेऊन धावत धावत मयुरा बाहेर आली. मायजी, मी केलेली पुरी घ्या ना, कशी फुलली आहे पहा. तुम्ही पण घ्या जगन भैया. वाढताना पाण्याचा ग्लास खाली पाडून सारं पाणी जगनच्या अंगावर पडलं. टेबलावर उभा असलेला शिरपती तिच्या अंगावर खेकसला. ए, काय धांदल चालली आहे का तुझी पागली? एवढंसं तोंड करून मयुरा आत गेली. पडलेले पाणी पुसायला आलेल्या कमळाबाईंनी पदर सावरत म्हटलं, मायजी, तुम्ही लाड करता ना तिचे, त्यामुळे ऐकत नाही कुणाचं. शेफारून गेली आहे पगली. पण काय करू, माझा विरंगुळा आहे ती. खरंच गुणी आहे ही पोर. रावसाहेब गेल्यावर तिच्यातच जीव रमला आहे माझा. नाहीतर कुणासाठी जगायचं रे आता? शेतीवाडी, इस्टेट सारं पुतण्याच्या ताब्यात दिलंय मी. फक्त हे घर आणि नदीवरची जमीन तेवढंच माझं म्हणून ठेवलं आहे. दागदागिने, पैसा अडका, जमीन जुमला म्हणजे या गोष्टींनी प्रेम मिळत नाही. माणसांना आपलं म्हटलं तरच आपलेपणा आणि प्रेम मिळतं. नाहीतर एवढं घेऊन सुद्धा माझ्या पुतण्यांना आता माझी विचारपूस करायला सुद्धा वेळ नाही. जेवणानंतर दिवाणखान्यात बसल्या बसल्या माई जगदीशला सांगत होत्या, ही पोर इतकी जीव लावते, माझ्या खोलीतच झोपते, रात्री पाय चेपत बसते, औषध घ्यायची, सकाळी पूजेची तयारी सारं तीच करते. कधी कधी माझे केस सुद्धा विंचरते. अरे, शाळा शिकली नाही जास्त, पण माझ्याजवळ इंग्रजी शिकून झोकात इंग्रजी बोलते. माईंना दम लागला बोलता बोलता. माई, झोपा आता तुम्ही, चला वर चला, आराम करा. जगदीशने हात धरून त्यांना उभं केलं. अरे, हल्ली मी खालीच झोपते, जिना नाही चढवत आता. मग मगाशी का बरं खाली आलात? जगदीशने विचारलं. तुझी खोली नीट साफ केली आहे की नाही हे बघायला गेले होते. सारी करतात रे व्यवस्थित, पण स्वतः नजर टाकली की बरं वाटतं. जुनी खोड जात नाही ना. एवढ्यात मथुरा आतून धावत आली. मायजी चला, दोन वाजून गेले, मी घेऊन जाते त्यांना जगन भैया. आणि मोराच्या चालीनं चालत ती मायजींना घेऊन आत त्यांच्या खोलीत गेली. काय ग्रेस आहे या पोरीला, सध्या खेळवळ कपड्यात देखील उठून दिसते. जगन त्याच्या खोलीत जाऊन गीतांजलीचे पुस्तक वाचायचे की पेरी मेसनची मिस्ट्री याचा विचार करीत जिना चढून वर गेला.
प्रकरण तिसरे. खिडकीत उभे राहून जगन बाहेर बघत होता. दूर डोंगर, त्यांच्यामधून वाहत येणारी नदी, काठाकाठानं असलेली हिरवीगार झाडी आणि मधूनच डोलणारी शेतं. आता गहू व जोंधळा तयार होत आला होता म्हणून पिवळसर सोनेरी छटा दिसत होत्या. दोन दिवस झाले होते. आज तरी शेतावर जायला हवं. पूर्वी सुट्टीत आलो की सारं घर भरलेलं असायचं. मोहन, राजन, सुनील, छोटू आणि विनय, त्याला ढोल्या म्हणायची सारी. कधी पत्ते तर कधी चेस, सापशिडी तर कधी नुसते चिंचोके, गोट्या, विटीदांडू आणि क्रिकेट. धमाल असायची नुसती. पण रावसाहेब असले की सारे चिडीचूप. एखादं पुस्तक वाचायचं नाहीतर कोडी सोडवायची. माही बिचाऱ्या स्वयंपाकघरात नवे नवे चविष्ट पदार्थ करण्यात गुंतलेल्या असायच्या. वर बसून झोकात फराळाचे पदार्थ फस्त करायला मजा यायची. वर शेतावरून आलेला मेवा, उकडलेल्या शेंगा, हुरडा, बोरं, पेरू, संत्री आणि कैऱ्या, जे काही सीझनप्रमाणे असेल ते. सकाळ संध्याकाळ फिरायला टमटम होती. त्यात बसून पिकनिकला दूर कुठेतरी जायचो. झाडावर चढ, नदीत पोहायला जा, होड्या करून त्यांची शर्यत लावायची. सारे कसे मजेत चालायचे. माईंना स्वतःला मूलबाळ नव्हतं, पण मुलांना काय हवं आणि काय नको ते सारं त्यांना माहीत होतं. परत जाताना एक एक जोडी नवे कपडे, आईला साडी, डबे भरून फळा फराळाचं. किती लाड केले होते साऱ्यांचे त्यांनी. रावसाहेब प्रसिद्ध वकील होते, त्यामुळे घरात अशील सारखे येत असत. वर पाहुण्यांचा राबता, गाई म्हशी दूध दुभते गडी माणसं त्यात आणि आम्ही मुलं. माई मात्र सदैव हसतमुखानं सारा डोलारा सांभाळत असायच्या. कधी त्रासलेला चेहरा किंवा कंटाळलेलं पाहिलं नव्हतं त्यांना. मोठमोठ्या लोकात समारंभाला जावं लागायचं त्यांना, तेव्हा जरीकाठी लुगडं नेसून, चार ठळक दागिने अंगावर घालून एखाद्या महाराणीसारख्या दिसायच्या. फाड फाड इंग्रजी देखील बोलायच्या त्या. त्या विचारातच जगदीश खाली आला चहा घ्यायला. त्याला पाहताच माईंनी म्हटलं, जगन ये रे, तुझीच वाट बघत होते. तुझ्या आवडीचे बटाट्याच्या सारणाचे बारकवडे केले आहेत बघ.
माई, आताच मला पूर्वीच्या गमती आठवून मजा वाटली. किती मस्ती करायचो आम्ही, नाही? जिन्यावरून सुद्धा धड पायऱ्या उतरून आलो नाही कधी. लाकडाच्या कठड्यावरून घसरूनच येत असो. एकदा तर रावसाहेब तिथे उभे होते. मी पाहिलं नाही. वरून जो आलो सरकत ते त्यांच्या अंगावरच कोसळलो. घाबरलो मी. पण त्यांनी मला हातातनं धरून उठवलं आणि म्हणाले, लागलं नाही ना बाळ? मला तर घामच फुटला. मी मानेनेच नाही म्हटलं. वरून बाकीची पोरं साळसूदपणाचा आव आणीत जंटलमनसारखी पायऱ्या उतरून खाली आली. मग रावसाहेबांनी विचारलं, काय रे, तुम्हाला घसरगुंडीवर बसायचं नाही का? मी आहे इथं उभा तुम्हाला सावरायला. आणि खो खो हसत आपल्या खोलीत गेले. माईंच्या डोळ्यात पाणी तरळलं. खरं तर फार प्रेमळ होते ते. तुम्ही पोरं उगीच एवढी घाबरं होता त्यांना. विनू, मोहन, छोटू साऱ्यांना त्यांनीच शिकवलं. शिक्षणाची खूप आवड होती त्यांना. माझं लग्न झालं तेव्हा अवघी पंधरा सोळा वर्षाची होते मी. मुंबईच्या सेंट कोलंबो शाळेत शिकले होते व विल्यम्स कॉलेजमध्ये नाव देखील घातलं होतं. पण लग्न झालं आणि आम्ही नागपूरला गेलो. तिथं मोठं कुटुंब. पण ह्यांनी मला घरी शिकवून ठेवून बी ए करायला लावलं. एक युरोपियन मिशनरी बाई यायच्या घरी. टेबल मॅनर्स, टेबल लावायचं, कटलरी कुठे ठेवायची, सारं त्यांनी शिकवलं. सूप, बिस्किट, केक वगैरे स्वयंपाकाचे धडे देखील त्यांनीच दिले. नंतर इथं आलो आम्ही. आम्हाला मूलबाळ नाही म्हटल्यावर घरची मालमत्ता भावंडांना वाटून दिली. हे घर स्वतः त्यांनी आमच्यासाठी बांधलं. खूपच सुखात ठेवलं रे त्यांनी मला इथे. म्हणून तर हे घर सोडून कुठं जावंसं वाटतच नाही मला. बोलवतात मला सारी, माझे दीर, जावा, पुतणे, तुम्ही देखील. पण हे माझं मंदिर आहे. माझा देव इथंच आहे. पण आता आठवणींची गर्दी जास्त आणि माणसं कमी अशी अवस्था झाली आहे. माई स्तब्ध बसून राहिल्या. भूतकाळात जणू हरवून गेल्या होत्या. जगदीशनं हळूच त्यांचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हटलं, माई, आता माझ्याबरोबर मुंबईला यायचं बरं का? आई आणि आबासाहेब वाट पाहत आहेत. आपण उद्या परवाचं रिझर्वेशन करूया रेल्वेचं. अरे, इतक्या वर्षांनी आला आहेस, निदान पंधरा दिवस तरी राहा. इंग्लंडहून येशील तेव्हा मी असेन किंवा नसेन.
आणि घर बंद करून जायचं म्हणजे काय खेळ आहे? उद्याचं मी सांगेन श्रीपतरावांना सारे हिशोब आणि कागदपत्रं तयार ठेवायला. जाऊ आठ दहा दिवसांनी. इथं माझ्या म्हातारीजवळ बसून कंटाळा आला असेल ना? शेतावर फेरी मारून ये. नाश्ता घेऊन जा बरोबर, म्हणजे तिथं छान पाहता येईल सारं. मीच आले असते रे, पण फार दमल्यासारखं वाटतं बघ हल्ली.